या बैलगाडा क्षेत्रामध्ये तुम्ही बघितलं शाकीर पठाण यांनी खूप मोठं नाव केलंय आणि नक्कीच त्या शाकीर पठाण यांनी श्रीनाथ केसरी मैदानामध्ये त्यांचे टॉपचे जे नंदी आहेत ते आणले होते. आणि बघितलं तुम्ही या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांचं नाव खूप मोठं आहे आणि नक्कीच त्यांनी खूप कष्ट सुद्धा घेतलेत ती बैल घडवण्यासाठी, त्यांना ट्रेनिंग सुद्धा दिलेलं आहे व्यवस्थितपणे. परंतु त्या श्रीनाथ केसरी मैदानामध्ये असं काय झालं, असा काय वाद झाला, त्यामुळे तुम्ही बघितलं मूडच गेला होता शाकीर पठाण यांचा. गाडी एक सुद्धा फायनलला राहिली नाही त्यांची एवढं मोठ्या मैदानात. कारण तुम्ही बघितलं कुठलंही मैदान असू द्या, शाकीर पठाण ज्या मैदानात असतात ती गाडी फायनलला असतेच. परंतु तुम्ही बघितलं फायनलला त्यांच्या कपाळी गुलाल नाही लागला. आता गुलाल नाही लागला नक्की काय याचं कारण असेल, कारण त्यांचा मूड सकाळ सकाळीच खराब झाला होता. आणि नक्की कशामुळे खराब झाला होता, कारण काय कारण होतं, कारण की कसं असतं तुम्ही कोणतीही गोष्ट करा दिवसाच्या सुरुवातीला जर तुम्ही एखादी जर नाहीचा पाडा कोणी जर लावला, पनवती जर लावली सकाळच्या पारी, तर तुमचा पूर्ण दिवस अख्खा खराबच जातो. आणि नक्कीच तसंच झालं शाकीर पठाण यांच्या बाबतीत असं म्हणावं लागेल. कारण की तसं तुम्ही तुम्ही बघितलं तो शाकीर भाईंचा व्हिडिओ, एक कोणतरी ग्रहस्थ होते तिथले, कोणतरी एक व्यक्ती होता तिथला, तिथे वाद चालू होता ना, या पठ्ठ्यानं कॅमेऱ्यामध्ये ते कॅप्चर केलं. काय खतरनाकच लोक आहेत या बैलगाडा क्षेत्रामध्ये. परंतु असं बघूया काय नक्की विषय झाला काय होता शाकीर यांचा. नक्की शाकीर हे तुम्ही बघितलं दोन दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगरवरून निघाले होते बैलगाडा शर्यत, म्हणजे परवा दिवशीच्या मैदानाच्या आदल्या दिवशी तिथं ते थांबले होते. आणि नक्कीच सकाळ सकाळी त्यांनी जे आहेत त्यांची बैल राजा असेल, सम्राट असेल, सहकाऱ्यांसोबत त्या मैदानात गेले. सकाळी साडेसहा वाजता मैदान सात वाजता चालू झालं, परंतु तुम्ही बघितलं सात सव्वा सातच्या दरम्यान चालू झालं मैदान. परंतु शाकीर पठाण हे आपल्या बैलगाडा क्षेत्रातले एक गृहस्थ होते तिथे आणि तिथं ते उभेच होते, कारण की नियम जो आहे तो सगळ्यांना सारखा आहे. मग तिथे कितीही मोठा असो कितीही छोटा असो, नक्कीच तसंच व्यवस्थितपणे नियमांचं पालन झालं. नक्कीच आपले तिथे बैलगाडा शर्यती संघटनेचे जे गृहस्थ होते तिथे त्यांनी सांगितलं, ज्यावेळी शाकीर पठाण त्यांची बैल घेऊन आले, फाटी घेऊन फाटी दाखवायला निघालेले होते, फाटी दाखवायला बैल खाली गेलेत, बैल एक ते दहा गट खालून सुटणार होता आणि हे शाकीर पठाण खाली गेले, म्हणजे तिथं फाटी दाखवायला गेले, त्यांना सांगितलं, समज दिला, अरे बाबा खालून एक ते दहा गट सुटणार आहे आणि तू आत्ता फाटी दाखवायला आलाय, तू काय झोपला होता का बाकीचे एवढे वेळ? नाही हो म्हटलं, मी लगेच, शाकीरभाई म्हणले लगेच आलो दोन मिनिटात फाटी दाखवून. तसं नाही चालत, नियम हा सगळ्यांना सारखा असतो. तुला जर नियमांचं पालन जर नसेल करायचं तर तुझी बैल गाडीत भर आणि जा.
नक्कीच बरोबर, ते सुद्धा चांगलेच बोलले. शिस्त लागली पाहिजे मैदानात. तुम्ही एक ते दहा गट खाली उभा आहे आणि तुम्ही बैलांना फाटी दाखवण्यासाठी येत आहे, हे चु अत्यंत चुकीचं आहे शाकीर भाई बरं का. कारण की तुम्ही एक मोठे या बैलगाडा क्षेत्रामधील एक मोठे मालक सुद्धा आहात, मोठे चालक सुद्धा आहात. परंतु असं नियम हे सगळ्यांना सारखे राहिले राहणार, कारण की तुम्हाला माहिती आहे या बैलगाडा क्षेत्र नियमांच्या अनुसार चाललं जातं. जे नियम नाहीत पाळत त्यांना कठोर शिक्षा असतेच, तुम्ही बघितलंय. आणि नक्कीच शाकीरभाई यांनी माफी सुद्धा मागितली आणि दिलदार व्यक्तिमत्व आहे ते सुद्धा. परंतु त्यांचं जे आहे तेव्हापासून जे बॅड लक चालू झालं, तुम्ही बघितलं त्या मैदानामध्ये त्यांची एक सुद्धा गाडी फायनलला नव्हती. टॉपचा हिरा होता राजा सम्राट तर गटालाच गेला होता, परंतु असो कमबॅक करतील शाकीर भाई, कारण की या बैलगाडा क्षेत्रामध्ये त्यांनी टॉपचे नंदी घडवलेत, अजून घडवत आहेत. परंतु त्यांच्या मनाला थोडंसं वेदना झाल्या असतील, कारण की खूप लोक उपस्थित होते तिथं. त्या उपस्थित लोकांच्या मध्ये त्यांना ते वाक्य सहन करावं लागलं. आणि नक्कीच असं वाटत होतं शाकीर भाई त्या बोलण्याचं एवढं मनाव नाही घेतील, कारण की ते मोठे आहेत, आपल्या सगळ्यांचे सगळ्यांपेक्षा मोठे आहेत, ते आपल्या चांगल्यासाठीच बोललेत. कारण की शिस्त ही मैदानाला महत्त्वाची असते, कारण की ते मैदान हे खूप मोठं होतं श्रीनाथ केसरीचं आणि त्या मैदानामध्ये खूप गाड्या होत्या. तुम्ही जर असं जर फाटी दाखवायला जर निघत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. ज्या त्या वेळेमध्ये दाखवायला असतं, दाखवायला पाहिजे असतं. परंतु असं हे होतं प्रकरण, हे मी तुम्हाला सांगितलं. बाकी कुणाच्या मनाला वेदना पोचतील असं मी काही नाही सांगितलं. फक्त माझा एवढाच उद्देश होता की तो व्हिडिओ होता व्हायरल, त्या व्हिडिओमध्ये नक्की काय विषय होता तोच मी तुम्हाला सांगितला. व्हिडिओ जर आवडला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि तुमचं मनापासून धन्यवाद. एक व्हिडिओ आपला आहे त्या दिवशीचा, श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये दोन लाख व्ह्यू झाले त्या व्हिडिओला. खूप खूप धन्यवाद तुमचे, धन्यवाद.